छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसरातील सुधाकर नगरात गेल्या महिन्यातील चौथी चोरीची घटना सोमवारी पहाटे घडली. यावेळी गावी गेलेल्या निवृत्त सहाय्यक उपनिरीक्षक गोपीचंद गव्हाणे यांच्या घरात दोन चोरांनी घरफोडी केली. मात्र मौल्यवान ऐवज घरात नसल्याने चोरट्यांना रिकाम्या हाती परतावे लागले. या घटनेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
मिळालेल्या माहितीनुसार गव्हाणे कुटुंब गावी गेले असताना पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास दोन चोरटे टॉमीच्या साह्याने खिडकी आणि कुलूप तोडून घरात घुसले. त्यांनी कपाटे फोडून घरात उचकपाचक केली, मात्र मौल्यवान वस्तू नसल्याने चोरी अयशस्वी ठरली. या प्रकरणी गव्हाणे यांचे नातलग योगेश गव्हाणे यांनी सातारा पोलिसांकडे तक्रार दिली आहे, परंतु घरातून काहीच चोरीला गेले नाही. या कारणावरून पोलिसांनी गुन्हा नोंद न करता केवळ तक्रार अर्ज घेतल्याचं समोर आलंय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. दरम्यान गेल्या महिन्यात सुधाकर नगरामध्ये चार चोरीच्या घटना घडल्या होत्या. पोलिसांची रात्रगस्त नसल्याने चोरांचा सुळसुळाट वाढल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. दोन वर्षापूर्वी देखील गव्हाणे यांच्या घरात चोरीचा प्रयत्न झाला होता. यावेळी ॲडव्होकेट मयूर गव्हाणे यांनी चोरांचा पाठलाग केला होता, मात्र अंधाराचा फायदा घेत चोरटे पसार झाले होते. या परिसरात वाढत्या चोरींच्या घटनांमुळे रहिवाशांनी तातडीने गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.